कविवर्य नारायण सुर्वे. मुलांनो, आज आपण दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले ही कविता अभ्यासणार आहोत. माय मराठी प्रस्तुत DeepSharan channel आयोजित भाव माझ्या मनातला. नमन नटवरा, नमन नटवरा, नमन नटवरा. अरे मी पुढे का जात नाहीये? काही चुकतंय का माझं? हो, आठवलं. नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा. नांदी झाली, आता प्रयोगाला सुरुवात. To be or not to be, that is the question. जगावं का मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर फेकून द्यावं देहाचा लक्तरा. तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. अरे तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टू, टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टू. मारुतीच्या बेंबीत शिरला बाई भुंगा. अहो ताई, काय चाललंय? कोण तुम्ही? इथे काय करताय? हा माझा वर्ग आहे. रस्ता चुकलाय का? खरंच मी रस्ता चुकले? खरंच मी माझी वाट चुकले का? काय करणार? अहो डोक्यावरच छप्पर जळाले माझ्या, होरपळून निघालीये मी, बेघर झालीये मी. करू तर काय करू? फिरतीये मी, फिरतीये, फक्त शोधण्यासाठी फिरते. मला एक ठिकाण हवंय. तुम्ही घर देता का घर? तुफानाला एक घर हवंय. अहो ताई, काय चाललंय तुमचं? मला माझं शिकवू द्या. कोण तुम्ही? काय करताय? मला कविता शिकवायची आहे. खरंच कविता शिकवायची आहे? भाषेची शिक्षिका ना तुम्ही? नाही ओळखलं मला?
अहो, खरंच मी ओळखलं मला? कसं ओळखणार? अहो, केशवराव भोसले नाट्यगृहाला आग काय लागली, मी रस्त्यावर काय आले, बेघर काय झाले, माझी ओळख संपली. खरंच आज मला या आकाशाच्या छपराखाली चार भिंतीच्या एक मोठी प्रशस्त अशी मोठी जागा हवी आहे, जिथं जिथं माझं स्वागत होईल टाळ्यांच्या कडकडाटाने, जिथं माझी ओळख होईल डोळ्यातल्या गळणाऱ्या थेंबानी, जिथं माझ्यातला रस कळेल कलाकाराच्या अभिनयाने. आणि खरंच अशी जागा मी आज शोधते. काय करू? कला नाही, नाट्यकला. नाटक आमच्या रगारगात भरलेलं, रक्ता रक्तात भरलेलं, पण आज लोप होऊ पाहताय की काय कुणास ठाऊक. अहो ताई, नाही नाही, लोप नाही होणार, आम्ही नाही होऊ देणार. कारण आज अशा स्पर्धांमधून कित्येक कलाकारांना निर्माण करण्याचं आम्ही एक आव्हान स्वीकारलंय आणि ते आव्हान खरोखरच आम्ही पेलणार आहोत. धन्यवाद.